संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी धर्मपुरीच्या सोहळ्यामध्ये अनेक भाविक सहभागी झाले होते. यामध्ये प्रसिद्ध गायिका, फेसबुक इन्स्टा रील्सच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घराघरामध्ये पोहोचलेली गायिका ज्ञानेश्वरी रोकडे उपस्थित होती. तिच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता धर्मपुरीमध्ये आहे आणि या ठिकाणी माऊलींचा पालखी सोहळा हा सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करतो. आता माझ्यासोबत जी मुलगी तुम्ही पाहताय, तुम्ही कदाचित तिला पाहिलं असेल, रील स्टार आहे आणि खूप अत्यंत सुंदर आवाजाची, अत्यंत सुंदर गळ्याची अशी ही मुलगी ज्ञानेश्वरी रोकडे, जिनं रील्सच्या माध्यमातून आपला आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलाय. आपण तिच्याशी आज बोलण्याचा प्रयत्न करूया आणि तिच्या तोंडून आपण काही अभंग देखील ऐकूया. ज्ञानेश्वरी, स्वागत आहे तुझं जय महाराष्ट्रामध्ये. कसं वाटतंय आज या संपूर्ण सोहळ्यात सहभागी होताना?
खूप आनंद वाटतोय. अतिशय अलौकिक असा हा सोहळा आहे आणि अतिशय आनंदी करणारा हा सोहळा आहे. खूप छान वाटतंय मला.
ज्ञानेश्वरी, तुझा आवाज रील्सच्या माध्यमातून तर आम्ही ऐकलेलाच आहे, पण आता जय महाराष्ट्र वाहिनीच्या प्रेक्षकांसाठी तुला अभंग म्हणायचे आहेत माऊलींचे, कारण आजचा हा जो सगळा आनंद सोहळा आहे, हा आनंद सोहळा आपण सगळेजण अनुभवतोय.
पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्नकीळ फाकती प्रभा, अगणित लावण्य तेज पुंजाळले, नवर्णविते तेथेची शोभा, कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू, कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू.
आपण अजून एखादा अभंग ऐकूया. म्हणजे एक आम्हाला ऐकायला आवडेलच, पण एकापेक्षा अनेक ऐकायला जर मिळाले तर अजूनही आमच्या प्रेक्षकांना आनंद होईल.
भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्रन दिवस, पाहे रात्रन दिवस, वाट तुझी, भेटी लागी जीवा लागली से आस.
अजून एखादा माऊलींचा अभंग.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवीती, पक्षी ही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
वा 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 ज्ञानेश्वरी, तुझ्या तोंडून हे सगळी अभंग ऐकताना अगदी मनस्वी आनंद झाला. आपल्यासोबत ज्ञानेश्वरी रोकडे होती आणि अतिशय सुंदर असे अभंग माऊलींचे आपण ज्ञानेश्वरीच्या तोंडून ऐकलेले आहेत. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी धर्मपुरीवरून.